HADGAON येथे प्रथमच प्रगतशील शेतकरी कृषी रत्न पुरस्कार वितरण सोहळा व शेतकरी मेळाव्याचे आयोजन. सोमवार दिनांक 1 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता देवरावजी सोनुले मंगल कार्यालय, तामसा रोड, हदगाव येथे वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त कल्याणी प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हदगाव हिमायतनगर क्षेत्रातील निवडक प्रगतशील शेतकऱ्याची कृषी रत्न पुरस्काराकरिता 94,000 शेतकऱ्यांपैकी 31 शेतकऱ्यांची सन्मानासाठी निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन पुरस्कार निवड समितीचे सर्वेसर्वा प्राध्यापक कैलास राठोड सर यांनी केली आहे.
ज्या पद्धतीनं मला राजकारण कळते, हदगाव आणि हिमायतनगरमध्ये जेव्हा समाजसेवेसाठी वावरत असताना मी मागचा इतिहास आठवला, मागच्या 20 वर्षाचा. मागच्या 20 वर्षामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्या त्या पद्धतीनं एकरी जास्तीचं उत्पादन केलं, अशा कोणत्याही शेतकऱ्याला स्थानिक नेत्यांनी, स्थानिक संस्थेनी किंवा एखाद्या पुढाऱ्यांनी सन्मानित केलं नाही. म्हणून माझ्या डोक्यात ही कल्पना आली आणि प्राध्यापक राठोड सरांना विचारलं, 1 जुलैला वसंतराव नाईकांची जयंती आहे, त्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला शेतकऱ्याचा सन्मान करता येईल का, त्यांच्या कामाचं प्रतिफळ काही देता येईल का पुरस्काराच्या माध्यमानं, हा विचार केला. आणि मागच्या 15 दिवसापासून दोन्ही तालुक्यामध्ये सर आणि मी आणि आमचे दोन्ही तालुका अध्यक्ष विकास कळकेकर आणि आपले काय नाव तुमचं, तुकाराम देशमुख, आम्ही फिरलो. ज्या शेतकऱ्यांनी एकरी हळदीचं उत्पादन 8 ते 9 क्विंटल काढलं, सोयाबीनचं उत्पादन 12 ते 13 क्विंटल काढलं आणि ऊसाचं एकरी उत्पादन 70 ते 80 टन या पद्धतीनं काढलं, पण त्याचा सन्मान कोणीही केला नाही. म्हणून ही कल्पना आली की यांना जर आपण पुरस्कार दिला, यांना आपण जर सन्मानित केलं तर इतर शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि पर्यायानं तेही शेती उत्पादनात अग्रेसर राहतील भविष्यामध्ये. उद्या 1 तारखेला आम्ही कार्यक्रम घेत आहोत. 1 तारखेला भारतीय जनता पार्टीचे मोठे पदाधिकारी येत आहेत, ज्यामध्ये रामदास पाटील सुमठाणकर असेल, रामराव वडकुते असेल, आमचे जिल्हा अध्यक्ष किशोर देशमुख असतील, नितीन भुतडाजी असतील, नामदेवराव ससाने आमदार उमरखेडचे असतील, उत्तमराव इंगळे असतील, आशिष बाजपेयी असेल, ही सगळी मंडळी सुधाकर भोयर सहित ही सगळी मंडळी हदगाव शहरामध्ये 1 तारखेला यायला लागली. आणि आम्ही सरांनी सांगितल्याप्रमाणे 94,000 शेतकऱ्यापैकी 31 शेतकरी असे निवडलेत की त्यांनी जीवाची पर्वा न करता काबाड कष्ट केलेत. खरं तर MSCBचा हा खोडसाळपणा मला आवडत नाही. जर MSCB regular राहिली तर हे शेतकरी उत्पादनात पश्चिम महाराष्ट्रापेक्षाही पुढे जातील असा मला विश्वास आहे. तर या शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आपण 1 जुलैला यावं. आपला मान सन्मान, वेगळी बसण्याची व्यवस्था, सगळं काही आपण करू आणि आम्ही कुठेही कमी पडणार नाही. इथून पुढे या वर्षी 2024 म्हणजे कृषीरत्न 2024 हा पुरस्कार सुरू झाला. इथून पुढे कंटिन्यू प्राध्यापक राठोड सर मरेपर्यंत आपण हा पुरस्कार देण्याचं आपण प्रयत्न.
विदर्भ आणि मराठवाड्याचा शेतकरी यांचं जीवनमान जर पाहिलं आपण तर सर्वात जास्त आत्महत्या विदर्भ आणि मराठवाड्या या भागामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. या परिस्थितीला आळा घालण्यासाठी जे शेतकरी चांगले उत्पादन करणारे आहेत, ऊस असो, सोयाबीन असो, हळद असो, कापूस असो, ह्या सर्व पिकाचं जे चांगले उत्पादन करतात या शेतकऱ्यांचं मान सन्मान व्हावं, त्यांना प्रोत्साहन भेटावं आणि यांची प्रेरणा घेऊन इतर शेतकरी देखील शेती हा व्यवसाय हा कमी नाही, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जगला तर आपण जगेल, शेतकरी जगेल तर आपली अर्थव्यवस्था जगेल, शेतकरी जगला तर व्यापार जगेल. या संकल्पनेतून मी असा विचार केला आमच्या सगळ्या टीमने की HADGAON आणि हिमायतनगर या परिसरातून जे कष्टकरी शेतकरी आहेत, जे चांगले काबाड कष्ट करणारे आणि स्वतः पीक काढणारे शेतकरी आहेत, या 31 शेतकऱ्यांचा सन्मान करण्याचा मानस आणि धाडस आम्ही केला, जेणेकरून याची प्रेरणा इतर तालुक्यात होऊ शकेल आणि महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात याचे एक पडसाद उमटेल की इथला शेतकरी काही कमी नाही आणि यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.